राम राम विद्यार्थी मित्रांनो, आजची माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, लक्षात घ्या. आपल्याला लिंग बदलायचे. काय करायचे? लिंग बदलायचं. पुलिंगी शब्द दिला, त्याचं स्त्रीलिंगी रूप ओळखा. उंट शब्द दिला, त्याचं स्त्रीलिंगी रूप काय? सांडणी. वाघ्याची कोण असते? मुरळी, मुरळी, मुरळी. वाघ्या मुरळी. नर मादी. बघा, नर मादी. विधूर, विधवा. विधूर म्हणजे काय? ज्याची पत्नी, ज्याची बायको, ज्याची अर्धांगिनी गेलेली आहे, म्हणजे मेलेली आहे, तो असतो विधूर. आणि विधवा कोण? जिचा नवरा मेलेला आहे, गेलेला आहे, ती विधवा. खोंड, कालवड. खोंड म्हणजे नर जातीचं वासरू गाईचं आणि कालवड म्हणजे मादी जातीचं वासरू, आपण त्याला कारवड म्हणतो. पुढचा शब्द तुमच्यासाठी, दीन शब्दाचं स्त्रीलिंगी रूप सांगायचंय. आणि अशीच माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.